जी बांदल, शिवजन्मभूमीच्या या पवित्र भूमीमध्ये आपण एक आगळी वेगळी लढत देण्यासाठी या ठिकाणी आलात. या ठिकाणी विशेष करून प्रचाराचा नारळ आई शिवाई देवीवरती पुष्पवृष्टी आपण या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून केली. मी तमाम जुन्नरकरांच्या वतीनं आपल्याला सहर्ष स्वागत करतो आणि धन्यवाद म्हणतो, कारण अनेकांनी वल्गना केल्या आप्पा का हा पळाला तो पळाला, हा माझ्या संघ लढत नाही, तो माझ्या संघ लढू शकत नाही. परंतु खऱ्या अर्थानं शिरूर लोकसभेला आज पैलवान सापडलाय. अरे कोणी म्हणतं मी मराठी, कोणी म्हणतं मी आमका, परंतु आज छत्रपतींनी दाखवून दिलं आपल्याला, आपल्याला जात नाही. छत्रपतींच्या सैन्यामध्ये छत्रपतींच्या बरोबरीनं 18 पगडची लोक होती आणि त्यामध्ये त्यांनी कधी सांगितलं नाही का हा मुसलमान, हा ओबीसी, हा मराठी. परंतु आज जातीपातीचं राजकारण केलं जातंय. आप्पांनी कुठल्याही पद्धतीचे जातीपातीचं राजकारण न करता आप्पांचा जर इतिहास पाहिला आपण सर्वांनी मित्रांनो, तर आपण पाहताय वेगवेगळ्या मतदारसंघातून वेगवेगळ्या पद्धतीनं आप्पा निवडून आलेले आहेत. म्हणजे असणाऱ्या व येणाऱ्या पुढच्या लोकसभेला, या लोकसभेच्या निमित्तानं जो कोणी पैलवान असेल, आपण पाहिला का जो कोणी पैलवान असेल ते पैलवानासमोरचा हा आमचा असणारा लाल मातीतला पैलवान निश्चितच त्याला धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही. अधिकच काही जास्त मी बोलणार नाही. पुन्हा एकदा शिवजन्मभूमीच्या सर्व आम जनतेच्या वतीनं आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो.